करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण अनेक रंगीत रांगोळीतून राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा उमटवलेली पाहिली असेल, पण प्रथमच एका कलाकाराने चक्क तांदळाच्या माध्यमातून रांगोळी रेखाटली आहे. आज लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या 102व्या पुण्यतिथीनिमित्त एका शाहूप्रेमींनी राजर्षी शाहू महाराज यांची हुबेहूब प्रतिमा 102 किलो तांदळाच्या माध्यमातून रांगोळीद्वारे काढली आहे. कोल्हापुरातील टाउन हॉल नर्सरी बागेतील शाहू स्मृती स्थळ येथे उद्देश गोवर्धन पगड या शाहूप्रेमीने राजर्षी शाहू महाराज यांची प्रतिमा तांदळावर रेखाटली आहे. उद्देश हा मूळचा बीडचा रहिवासी आहे. त्यालाही तांदळाची रांगोळी साकारण्यासाठी लगभग 13 तासाचा अवधी लागला. शाहू महाराजांनी सामाजिक समतेचा प्रसार केला, तसेच शेती आणि शेतकऱ्याला महत्त्व दिले होते, म्हणून 102 किलोच्या तांदळाची अनोखी रांगोळी काढल्याचं त्याने सांगितले.
माझं नाव उद्देश गोवर्धन पगळ, मी प्रॉपर बीडचा. ही संकल्पना आणि संकल्पना बोललो तो ऋतुराजदादांची संकल्पना आहे. यासाठी मला विक्रमदादांनी आणि संदीपदादांनी खूप मदत केली. त्या पहिले आम्ही त्या संकल्पनेत असं आहे की पहिले विक्रम भाईंनी मला कॉल करून विचारले का म्हणजे एक डिझाईन वगैरे दाखवली कशी करायची कसं नाही. त्याच्यानंतर आम्ही ऋतुराज दादाला भेटून वगैरे त्याची एक हे ठरवली कशात करायचं. त्याच्यानंतर आम्ही तांदळात ठरलं की 102 जयंती ना पुण्यतिथी, त्यानिमित्त आम्ही 102 किलो तांदूळ वापरून हे पोर्ट्रेट तयार केलेलं आहे. त्यासाठी संदीप भैयाने आणि विक्रम भैयाने मला मदत आणि त्यांची बाकीची टीम वगैरे भरपूर मदत केली. आता बनवायला तसे 3 दिवस लागले, पण तासामध्ये म्हणलं तर एक आम्ही 13 ते 14 तासात कंप्लीट केले.
आमदार ऋतुराज पाटील यांच्या संकल्पनेतून संदीप बिरांजे, विश्वक्रम कांबळे यांनी रांगोळीसाठी त्याला सहकार्य केलं. तसेच ही रांगोळी काढण्यासाठी उद्देशला विजय सागर, विश्वजित कांबळे, रोहित कांबळे, अजिंक्य घाटगे, रतन सूर्यवंशी यांची मदत मिळाली. उद्देशच्या या रांगोळीची सर्वत्र कौतुक होत आहे.